शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाचं जर योग्य उत्पन्न मिळवायचं असेल तर योग्य वाणाची निवड करणं अतिशय त्यामध्ये गरजेचं आहे. वाण जर तुमचा चुकलेला असेल तर वर्षभराचं येणारं जे काही कापूस पिकाचं उत्पन्न आहे हे उत्पन्न देखील कमी होऊ शकतं आणि खूप मोठा तोटा देखील आपल्याला सहन करावा लागू शकतो. पण शेतकरी मित्रांनो, जे काही आपले कापूस उत्पादक शेतकरी आहे प्रामुख्याने हे नेमके असे काही गुणधर्म पाहत असतात की त्याच्यामुळे त्यांना कपाशीचं जास्त उत्पन्न येत असतं. आता हे नेमके गुणधर्म काय कोणते आहे? बऱ्याच शेतकऱ्यांचं असं म्हणणं असतं की जे बोंड आकाराने मोठे आहे असं त्यामध्ये वाणाची निवड करत असतात, तर काही शेतकरी एका झाडाला जास्तीत जास्त बोंडांची संख्या असलेल्या वाणाची त्यामध्ये निवड करत असतात. तर शेतकरी मित्रांनो, काही जे आपले मजूर वर्ग आहे तर मजुरांचं असं म्हणणं असतं की जो वाण वेचणीसाठी सोपा आहे असा वाण त्यामध्ये निवडत असतात. तर काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं असतं की जे काही रस शोषणारे कीटक आहे, रस शोषणाऱ्या कीटकांच्या प्रति सहनशील असलेल्या वाणाची त्यामध्ये निवड करत असतात. आणि काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं असतं की कोणत्या देखील जमिनीमध्ये कोणत्या देखील वातावरणामध्ये येणारा वाण त्यामध्ये निवडत असतात, भले कोरडवाहू असेल किंवा बागायती असेल किंवा हलकी जमीन असेल किंवा भारी जमीन असेल, अशा जमिनीमध्ये येणारी वाणाची त्यामध्ये निवड करत असतात. पण शेतकरी मित्रांनो, हे सगळे गुणधर्म जर आपल्याला एकाच वाणामध्ये जर भेटले तर किती छान ना. तर शेतकरी मित्रांनो, हे सगळे गुणधर्म एकाच वाणामध्ये आपल्याला पाहायला मिळतात, तो म्हणजे की बायोसीडचा सहा हजार एक. तर शेतकरी मित्रांनो, हा वाण नेमकी कसा आहे या प्रत्यक्ष शेतामध्ये देखील आपण जाणार आहोत आणि काही शेतकऱ्यांना देखील भेटणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि शेतकरी मित्रांनो, चॅनेलला जर सबस्क्राईब केलं असेल तर प्लीज चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही हा कापूस पाहू शकता. हा आहे त्यामध्ये श्रीराम बायोसिड जेनेटिकचा त्यामध्ये बायोसिड सहा हजार एक वाण. आता शेतकरी मित्रांनो, श्रीराम बायोसिड ही अनेक त्यामध्ये वर्षापासून सीड कंपनीमध्ये असलेली अग्रसण्य त्यामध्ये कंपनी आहे. त्याच्यामध्ये अनेक बियाणे मार्केटमध्ये उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये मक्का असेल, त्यानंतर कापूस असेल, त्यानंतर भात असेल, गहू असेल आणि इतर भाजीपाला पिकं असे अनेक दर्जेदार बियाणं ही कंपनी शेतकऱ्यांसाठी त्यामध्ये पुरवत आहे. आता शेतकरी मित्रांनो, हा जो काही असणारा बायोसिड सहा हजार एक आहे याचे नेमके असे काही खास गुणधर्म आहे की त्याच्यामुळे प्रामुख्याने शेतकरी ह्या वाणाला त्यामध्ये पसंती देत असतात. एक सगळ्यात पहिला गुणधर्म म्हणजे की हा त्यामध्ये सरळ वाढणार त्यामध्ये वाण आहे, त्यामुळे कमी अंतरावरती देखील तुम्ही याची लागवड करू शकता आणि जास्त अंतरावरती देखील तुम्ही लागवड करू शकता. परिणामी तुम्हाला जास्तच उत्पन्न या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. एक दुसरा गुणधर्म शेतकरी मित्रांनो, तो म्हणजे की बोंडांचं जे काही साईज आहे ही अतिशय त्यामध्ये टपोरे बोंड आहे, म्हणजे अगदी बुडापासून तर टोकापर्यंत तुम्हाला बोंडांची साईज एकच पाहायला मिळते. आणि एक दुसरं म्हणजे की बोंडांची जी काही असणारी पाकळी आहे ती पाकळ्यांची संख्या त्यामध्ये पाच आहे. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, यातला जो काही कापूस आहे हा वेचणीसाठी देखील अतिशय सोपा जातो. यात जे काय असणारं बिया आहे म्हणजे त्याला सरकी त्यामध्ये बोललं जातं, बियांची संख्या ही साधारणपणे आठ ते नऊ आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे बिया जर जास्त असेल तर कापूसाचं जे काही येणारं वजन आहे हे त्यामध्ये अधिक मिळतं आणि परिणामी उत्पन्न देखील आपल्याला जास्त यायला या ठिकाणी फायदा होत असतो. तसंच शेतकरी मित्रांनो, पुढचा जो गुणधर्म आहे तो म्हणजे की रस शोषणाऱ्या कीटकांच्या प्रतिसहनशील असलेला हा त्यामध्ये वाण आहे. आणि खास करून शेतकरी ह्या वाणाला प्राधान्य देतात. ते याचं मेन कारण म्हणजे की शेतकरी मित्रांनो, हा वाण तुम्ही कोणत्याही वातावरणामध्ये आणि कोणत्याही जमिनीमध्ये हा वाण करू शकता. कोरडवाहूसाठी देखील करू शकता आणि बागायती क्षेत्रासाठी देखील त्यामध्ये करू शकता. तसंच शेतकरी मित्रांनो, हलक्या जमिनीसाठी हलक्या जमिनीमध्ये देखील करू शकता आणि भारी जमिनीमध्ये देखील करू शकता. कोणत्या देखील याच्यामध्ये जरी केलेला असेल तर तुम्हाला ॲव्हरेजच उत्पन्न या ठिकाणी आलेलं पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, याला जर आपण बोंड जर पाहिले तर साखळी पद्धतीने त्यामध्ये बोंड लागले जातात, त्यामुळे बोंडांची जी काही सिरीज आहे ही त्यामध्ये आपल्याला जास्त मिळते. आणि एकंदरीत सर्वच गोष्टी अधिक उत्पन्न देण्यासाठी ज्या गोष्टी फायद्याच्या आहे म्हणजे सगळेच गुणधर्म ह्या वाणामध्ये आपल्याला पाहायला मिळत असतात. आता शेतकरी मित्रांनो, आपण काही शेतकऱ्यांना त्यामध्ये भेटणार आहोत, त्यांनी हा वाण त्यामध्ये केलेला आहे. नेमकी त्यांना त्यांच्या शेतामध्ये हा वाण कसा वाटतोय, कसा आलेला आहे हे त्यामध्ये आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार दादा, आपला परिचय सांगा.
नमस्कार. शेख जावेद शेख शब्बीर, राहणार देवळाना, तालुका खुलताबाद.
अ, तुम्ही तुमच्या शेतामध्ये बायोसिड सहा हजार एक हा त्यामध्ये वाण केलेला आहे, पहिल्याच वर्षी केलेला आहे.
हा.
तुम्ही दरवर्षी कापूस त्यामध्ये घेत असता, नेमकी काय बदल जाणवतोय?
हा.
मागच्या वर्षी कापूस होता आणि या वर्षी देखील कापूस आहे, काय फरक जाणवतोय तुम्हाला?
ते फरक असा झाला, मागच्या वेळेस जे लावला होता ते पुरा पिवळा झा- म- म- लाल झालता.
हम्म.
यंदा आम्ही हे बी लावलं तर हे बी आम्हाला खा फ- फ- खा लय आवडला. म्हणजे पुरे पलाट आजूबाजू पुरे ना- बेकार झा नाच झालेले.
हम्म.
हे पलाट चौकून पहा तुम्ही, एक नंबर प्लाट आहे ह्यो.
अच्छा, एक नंबर आहे.
एक नंबर प्लाट आहे.
आता अजून असे कोणते गुणधर्म आहे की जे मागच्या वर्षी तुम्हाला पाहायला नव्हते मिळाले, ह्या वर्षी तुम्हाला पाहायला मिळेल?
ह्या वर्षी याचे कैरी, याचे लाग, याचे हर हर वस्तू आम्हाला पटलेली आहे याची.
हम्म. प्रत्येक अ, योग्य आहे त्यामध्ये.
प्रत्येक वस्तू प्रत्येक योग्य आहे याच्यातले.
अ, तुमच्या गावामध्ये बाकीचे देखील बरेच कापूस करणारे त्यामध्ये शेतकरी आहेत, त्यांच्या शेतामध्ये आणि तुमच्या शेतामध्ये काय फरक जाणवतोय?
पुरे भरपूर भरपूर फरक झालेला आहे. ते पुरे लाल झालेले आहे.
हम्म.
ह्यो पलाट पुरा हिरवा आहे, त्याला लाग बी चांगला आहे, कैरी चांगली आहे, सगळं चांगलं आहे याचं. हा,
अच्छा, जसं की आपले जे बाकीचे महाराष्ट्रातले कापूस उत्पादक शेतकरी आहेत तर त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल? हा वाण त्यामध्ये फायद्याचा आहे की नाही, करायला पाहिजे की नाही?
हे पुढच्या वर्षी तर शंभर टक्के हेच लावणार आहे टोटल, कारण की हे आजूबाजूचे गाववाले शेतकरी येऊन पाहू लागले नाही इथं, त्यांना बी दिसू लागलं नाही हे पलाटले टिकेले आता लोक बी, बाकी पुरे खराब होईल.
अच्छा, अ, ह्या वर्षी किती पॅकेट लावले होते आणि पुढच्या वर्षी आता तुम्ही किती वाढवणार?
आता या वर्षी आम्ही पाच लावले, पुढच्या वर्षी आमच्या क्षेत्र दहा पाकिटाचा राहणार आहे याचा, ह्या बियाचा
अच्छा, म्हणजे तुम्हाला फायदा जाणवलाय म्हणून तुम्ही एवढ्या क्षेत्रावरती वाढवणार आहे.
हा, एवढा क्षेत्र आम्ही वाढिणार आहे.
ओके, निश्चित आपण जो काही अभिप्राय आपल्या शेतकऱ्यांसाठी दिला त्याबद्दल धन्यवाद. अ, नमस्कार दादा, आपला परिचय सांगा.
नमस्कार. सचिन आसाम लकडे, देवळा खुर्द, तालुका खुलताबाद, जिल्हा औरंगाबाद.
अ, तुम्ही देखील तुमच्या शेतामध्ये बायोसिड सहा हजार एक हा त्यामध्ये पहिल्यांदाच वाण केलेला आहे.
हो हो लावले.
अ, कसा आलेला आहे, कसा अनुभव आहे तुमचा?
हे काय तुमच्या समोरच आहे, पाते वगैरे कैऱ्या बिऱ्या भरपूरच आहे.
हम्म. अच्छा, एकदम व्यवस्थित आहे.
खालची खालची जे साईज आहे ते वरची शेंड्यापर्यंत साईज आहे.
ओके, तर या वर्षी जर तुम्ही पाहिले तर खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांचं कपाशीचं नुकसान झालेलं आहे.
हा, काही लाल झाल्या आता काही.
पण आपल्याला असं काही त्यामध्ये शेतामध्ये जाणवलं का नुकसान झालेलं?
हम्म बरोबर. नाही, याच्यात काही एवढं स- फारसं नुकसान नाही. म्हणजे आता कैरी जास्त असल्यामुळे झाडं पडताय थोडंफार, नाही तर क्वालिटी एकदम मस्त आहे.
हम्म. मस्त आहे. अ, साधारणपणे बोंड किती लागलेले आहे, तुम्ही मोजले होते का?
मोजले होते काही साठ सत्तर ऐंशी ऐंशी पर्यंत आहे.
म्हणजे ऍव्हरेज त्यामध्ये ऐंशी सत्तरचं त्यामध्ये बोंड वगैरे आहे.
हो, आणि काही काहींना तर चार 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 पाकळ्या राहत्या, यांना पाच पाच पाकळ्या आहेत शक्यतो तरी.
हा, अच्छा, पाच पाकळ्या आहे.
हम्म.
आणि पाच पाकळ्या असल्यामुळे नेमके काय फायदा होतो वेचणीसाठी?
कापूस उत्पन्न जास्त निघतं ना, सोपं जातं.
हा, आणि वेचणीसाठी देखील सोपा जातो. अ, ह्या वर्षी तुम्ही किती पॅकेट केले होते आणि आता पुढच्या वर्षी त्यामध्ये किती कापूस करणार आहे?
आता या वर्षी दोन पॅकेट लावले तर पुढच्या वर्षी दोन चार घेणार.
चार घेणार. जसे की बाकीचे जे कापूस उत्पादक शेतकरी आहेत तर त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल, हा वाण करायला पाहिजे की नाही पाहिजे?
हाच करायला पाहिजे, याच्यात पुरतं आहे, कारण की उत्पन्न जास्त वाढेल ना.
अच्छा, आणि एवढ्या वातावरणामध्ये देखील अतिशय व्यवस्थित वाण आलेलं आहे, खराब वातावरण असून देखील.
हो हो,
अ, निश्चित दादा, आपण जो काही अभिप्राय शेतकऱ्यांसाठी दिला तो फायद्याचा ठरेल. धन्यवाद.
धन्यवाद.